35,000 रुपये तिथं. आणि तिला ईडीने विचारलं की तुमच्या कंपनीचा टर्न ओव्हर किती, म्हणजे एवढा मोठा बिझनेस तुम्ही चालवता, 4-4 5-5 कंपन्या तुमच्याकडे आहेत, म्हणजे तुमच्या हाताखाली माणसं असणार. तर त्यांनी सांगितलं की मला माझ्या कंपनीचा टर्न ओव्हर माहीत नाही. 19वा आणि शेवटचा पॉईंट असा आहे की MS Shrutika enterprise संदर्भात तिने सांगितले की तिने या संस्थेतील कामगारांची संख्या माहीत नाही. तिने सांगितले की प्रकल्पांना 2019मध्ये कंपनी सुरू झाल्यापासून फक्त 1-2 वेळा भेट दिली आहे आणि आनंद कापडणीस हे सर्व अकाउंटिंग पाहतात आणि हेच त्यांना सर्व माहिती आहे. एवढंच नाही तर तिला श्रुतिका एंटरप्राइजेसकडून दरमहा 30 ते 35 लाख रुपये पगार मिळतो. आणि असेही म्हटलं आहे की ईडीला संशय होता की तुमची खदान आहे, दगड फोडण्याच्या व्यवसायाच्या यंत्राच्या बाबत तिला कुठलीच माहिती नाही. असे जवळपास 18 पॉईंटचं स्टेटमेंट जबाब जे आहेत की भारतीताई अनिल पवार यांनी ईडीला दिलेला आहे. आणि धक्कादायक खुलासा याच्या म्हणजे जवळपास 85 लाख रुपये महिन्याला पगार आणि शेतीचं उत्पन्न देखील 60 लाख, म्हणजे जवळपास 11 करोडच्या आत आसपास जे आहे की भारतीताई महिन्याला कमवत होत्या. म्हणजे तसं बघायला गेलं तर पवार साहेबांच्या अधिकृत कमाईपेक्षा त्यांच्या पत्नीचीच कमाई ही जास्त आहे. त्यामुळे एकंदर भरपूर सारे जबाब जे आहेत, धक्कादायक जबाब या संपूर्ण बुक्समध्ये आहेत, ज्या चार्जशीटमध्ये आहेत. वेळोवेळी हे आम्ही तुम्हाला या चार्जशीटमध्ये काय दाखवणार. आज सध्या आपण ह्या संपूर्ण चार्जशीट प्रकरणावर इथेच थांबणार आहोत, कारण वेळोवेळी कायच माहिती समोर ते देखील पाहावं लागणार. आर्किटेक्टची भूमिका काय होती, आणखीन खाजगी लोकांची काय भूमिका होती ते देखील तुम्हाला सांगा. त्यामुळे हा गोष्ट तुम्ही आता लक्षात ठेवा की 85 लाख रुपये महिन्याला एका आयुक्ताची मिसेस कमवते, म्हणजे ह्या भ्रष्टाचाराचा पैसा असावू शकतो असा कदाचित आमचा अंदाज आहे. हा अंदाज तुम्हीच लावा आणि तुम्हीच सांगा आता पुढे काय, या आमच्याकडे शब्द नाही आहे सगळ्यासाठी बोलायला. त्यामुळे आज आम्ही इथेच थांबतोय. HP लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.